नमस्कार सर्व शिक्षक मित्रांना, पुन्हा एकदा स्वागत तुमचं ignite academy ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. शिक्षक मित्रांनो, परीक्षेला नुकताच एक तीस पस्तीस दिवसांचा कालावधी राहिला आहे आणि या कालावधीमध्ये भरपूर साऱ्या विद्यार्थी मित्रांचे प्रश्न पण आहे आणि टेन्शन सुद्धा तुम्हाला आहे की आगामी परीक्षेची तयारी करत असताना एवढ्या कमी कालावधीमध्ये सर्व पोर्शन जो आहे तर तो कव्हर होईल का? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुमचा आमच्यापर्यंत आतापर्यंत आलेला आहे. आणि मग त्याच अनुषंगाने सर्व फॅकल्टीजने एक विचार केला की तुम्हाला सर्व विषयांसाठी एक अशा पद्धतीचं सेशन अरेंज करावं की ज्या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला पुढच्या आगामी तीस पस्तीस दिवसात एक्झॅक्ट तयारी कशी करायची, तर या संदर्भात मार्गदर्शन जे तर ते या सेशनच्या माध्यमातून होणार आहे. तर नमस्कार, माझं नाव amol gadekar आणि सुरुवात करूया सेशनला. तर शिक्षक मित्रांनो, सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आपली जी बॅच चालू आहे कोणती, नवीन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, या बॅचच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी मित्र सध्या फाय पॉईंट ओ जी बॅच आपली आहे द्रोणाची, ती तयारी करताय. मात्र तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी मध्ये ही बॅच सर्वांनी घेतली. कुणाला वाटतंय अजूनही ऍडमिशन घ्यायचे तर ते तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता, कारण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. आतापर्यंत झालेले सर्व व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह स्वरूपात, रेकॉर्डेड स्वरूपात भेटून जातील आणि लाईव्ह स्वरूपातले डेली सेशन सुद्धा तुमचे चालू आहे. डेली सात ते आठ लेक्चर चालू आहे. तर ही ती आपली Drona five point O batch. मी मुद्द्यावरती येतो की आपला नेमकं टॉपिक आजचं काय, तर टॉपिक आहे मित्रांनो आपला तो म्हणजे हा तीस दिवसांचा Study Plan. आता आजपासून जर बघितलं तर जवळपास छत्तीस दिवसांचा कालावधी आहे जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतोय, परंतु एक तीस दिवसाचा आपण अंदाज घेऊया की तीस दिवसामध्ये नेमकं कशा पद्धतीने आपण तयारी करू शकतो. आणि याच्यामध्ये खूप कन्फ्युजन आहे की ज्यांचा पेपर दोन आहे सामाजिक शास्त्र त्यांना जास्त लोड येतोय, पेपर एक आहे parisar abhyas त्यांनाही लोड येतोय. तर मग या दोघांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने आपण तीस दिवसात योग्य तो न्याय देऊ शकतो हे आपण या सेशनच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर तुमचा पेपर दोन असेल तर पेपर दोन साठीची strategy अगोदर सांगतो आणि पेपर एक असेल तर पेपर एक ची strategy सुद्धा सांगतो. प्रथम आपण पेपर एक पासून सुरुवात करूया parisar अभ्यासाची, जेणेकरून तुमच्या त्या गोष्टी लक्षात येतील. तर मित्रांनो, parisar abhyas हा जो विषय आहे, या parisar अभ्यासामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळपास तुम्हाला तीस मार्क्स यासाठी आहे, तीस प्रश्न तीस मार्क याच्यासाठी तुम्हाला आहे. आणि या तीस मार्काची तयारी करत असताना याच्यामध्ये विषयांचा जर आपण विचार केला तर इन्क्लुडिंग विषय आहे ज्याच्यामध्ये सामान्य विज्ञान सुद्धा येतो, म्हणजे भूगोल आला, इतिहास आला, राज्यशास्त्र आला, म्हणजेच नागरिकशास्त्र आपण ज्याला म्हणतो, आणि सामान्य विज्ञान आला, आणि काही पोर्शन जर आपण बघितला तर तो आला म्हणजे अर्थशास्त्र. आणि एवढ्या सगळ्यांनी मिळून जर आपण प्रश्नांचं वेटेज जर बघितलं तर प्रश्नांचं वेटेज येतं जवळपास तीस प्रश्न तीस मार्क. आता याला जर आपण डिव्हाइड केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की सामान्य विज्ञानासाठी स्पेशल घटक म्हणून याच्याकडे बघितलं जातं, म्हणजे तीस पैकी आपण अराउंड म्हणू शकतो बारा ते पंधरा प्रश्न जे आहे तर ते तुम्हाला सरळ सरळ सामान्य विज्ञान या घटकाशी निगडीत विचारले. आणि उरलेल्या मग जे काही प्रश्न असतात समजा आपण विचार केला बारा प्रश्न त्यांनी सायन्सला विचारले तर मग ते पंधरा आणि तीन अठरा एकोणीस प्रश्न तुम्हाला या बाकी घटकांवरती विचारले जातील. आता परिसर अभ्यासाची तयारी करत असताना समजा तुम्ही असं कन्सिडर करून चला, असं ॲज्युम करून चला की तुमच्याकडे तीस दिवस आहे, मग या तीस दिवसामध्ये आपण काय करू शकतो, बरोबर. आता थोडंसं तुम्हाला एक्झाम तोंडावरती आहे तर सेल्फ स्टडीसाठी सुद्धा वेळ द्यावा लागेल, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. ठीक आहे. मग या सगळ्या विषयांची तयारी करत असताना बारा ते पंधरा प्रश्न हे तुम्हाला सामान्य विज्ञानवरती आहे. आणि वेटेजचा जर इथं विचार केला तर इकॉनॉमिक्सला फक्त एक ते दोन दोन क्वेश्चन आहे. म्हणजे तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यायची की तयारी करत असताना तुम्हाला इकॉनॉमिकल जास्त लोड घेण्याची गरज नाही. भूगोल हा जो विषय आहे याच्यामध्ये जवळपास सात ते आठ प्रश्नांचं स्वरूप या ठिकाणी दिसतं. पाच ते सहा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी इतिहासाचे दिसतात, चार ते पाच प्रश्न तुम्हाला देऊ शकतात राज्यशास्त्राचे. हे कमी जास्त येऊ शकते, आपण टेंटेटिव्ह बोलतोय कारण हा जो काही मुद्दा मी तुम्हाला सांगतोय तो दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसच्या दरम्यान जेवढे पेपर झाले त्याच्यावरून एक टेंटेटिव्ह अंदाज आपण काढलेला आहे. आणि प्रत्येक पेपरमध्ये जवळपास हाच टेंटेटिव्ह त्यांचा जो अंदाज आपण काढलाय तो त्यांचा तशाच पद्धतीचा त्यांनी फॉलोअप जे येतं ते घेतलेला आहे. म्हणजे परीक्षेमध्ये प्रश्न विचारताना तशाच पद्धतीने वेटेज जे येतं ते दिलेलं आहे. मग आता परिसर अभ्यासाची तयारी करत असताना तीस दिवसात काय करू, हे झालं विषयासंदर्भात की सर आम्ही पीवायक्यू रीड केलेले आहे, आम्हाला विषयांची पण भरपूर सारी नॉलेज आता आलंय की नेमकं कोणत्या विषयाला किती मार्क्स आहे, आम्हाला सांगा तीस दिवसात तयारी कशी करायची. सो तयारी करत असताना ही तयारी सगळ्यात पहिले तर महत्वाचं म्हणेल मी असं की ऍक्च्युली हा मुद्दा या कन्सेप्टमध्ये बसणारा नाही, परंतु सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पॉझिटिव्ह अप्रोच किंवा पॉझिटिव्ह माइंडसेट. म्हणजे मी इथं तुम्हाला कुठलंही भाषण देण्यासाठी आलेलो नाही, आपण चर्चाच करणार आहोत नेमकं कोणकोणत्या घटकांवरती काम करायचं. बट महत्वाचा मुद्दा येतो याच्यामध्ये ते म्हणजे तुम्ही जर तयारी करताय कुठल्याही गोष्टीची तर तुमचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा ठरतो तो म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट. आता पॉझिटिव्ह माइंडसेट न येण्यामागची कारणं पण सांगतो मी तुम्हाला. जे सध्या बॅचमध्ये आहेत ना त्या बॅचमध्ये असणाऱ्या विद्यार्थी मित्रांचं काय झालं, सध्या जे लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग करताय ना त्यांचा काय इश्यू झालाय तर त्यांचे ऑलरेडी सहा ते सात दिवसातले लेक्चर असतात, मग तेवढे लेक्चर करून काय करताय तर ते वेळ देऊ शकत नाही. मी अगोदर बॅचमधल्या मुलांसाठी बोल प्रेफरन्स आपण त्यांना देतोय सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये. तर बघा बॅचमधल्या मुलांचा इश्यू असा झाला की सहा ते सात तास दिवसभरातले लेक्चर होते सध्या ते करताय, बरं ते लेक्चर पण एक्झामच्या जवळपास होईपर्यंत चालणार आहेत कारण भरपूर सारा सिलेबस आपल्याला कव्हर करायचा आहे, प्रत्येक शिक्षकाचे लेक्चर त्यांना बघायचे कारण विषय भरपूर आहे. सगळ्या विषयांची तयारी करत असताना तीस तीस मार्काचं वेटेज आपल्याला परिसर अभ्यासामध्ये आहे, आपसुकच कुठेतरी लोड तुम्हाला याच्यामध्ये येणार आहे. मग या सहा वेगवेगळ्या विषयांची तयारी करत असताना सहा वेगवेगळे घटक इथे येतात, प्रत्येक घटकासाठी एक तास इथे जातो आणि एक घटक एका तासामध्ये कव्हर होईल याचीही शाश्वती नसते. मग तुम्हाला लोड आलेला असतो की सहा सात तास लेक्चर केल्यानंतर मुलांचं सरळ सरळ म्हणणं आहे की सर आम्हाला सेल्फ स्टडीसाठी वेळ भेटत नाही आणि त्याच्यामध्ये त्यांचं चुकीचं पण काही नाही. मग अशा सिच्युएशनमध्ये पुढच्या तीस दिवसामध्ये तयारी करत असताना सगळ्यात महत्वाचा फॅक्टर ठरेल तो म्हणजे सेल्फ स्टडी करावा का.
आणि करावा तर मग तो कसा करावा, कारण एवढे जर लेक्चर चालले तर आम्ही सेल्फ स्टडी खरंच करू शकतो का, हा एक प्रश्न आहे. तर याचं सरळ सरळ मी उत्तर म्हणेल, यस, तुम्हाला तुमचा सेल्फ स्टडी करावा लागेलच, करावाच लागेल. मग सर तुम्ही म्हणताय की तीस दिवसात तयारी करायची, तुम्ही म्हणताय सहा सात तास लेक्चरही करायचे, तुम्ही म्हणताय सेल्फ स्टडी करायचं आहे, कसं पॉसिबल होणार आहे? त्याचं सोल्युशन सुद्धा आहे मित्रांनो. बघा, पहिली गोष्ट, सेल्फ स्टडी करत असताना तुम्ही हे बघा, आता सध्याच्या घडीला हार्डवर्क करण्याचा टाइम राहिलेला नाही. तीस दिवसामध्ये असं कुठलीही गोष्ट नाही की तुम्ही खूप मेहनतीची बळावरती केली, बारा बारा तास सोळा सोळा तास जरी अभ्यास केला तरीही एक्झामला लगेच तुम्हाला दीडशे पैकी दीडशे पडणार आहे असंही नाही. मग मुद्दा येतो की तुम्ही इथं वर्क करताना कशा पद्धतीने करताय. तर मी सिंपल सांगेल, तुम्हाला आता हार्डवर्क करण्यासाठी वेळ राहिलेला नाही, हार्डवर्कसाठी वेळ राहिलेला नाही. मग काय करावं लागेल मित्रांनो? Smart work. मग स्मार्ट वर्क काय? जर तीस दिवसामध्ये आगामी परीक्षेच्या हिशोबाने कॉन्फिडन्स बिल्डअप करायचा असेल की माझी परीक्षा निघू शकते, ऍटलीस्ट मी एकशे वीस तरी टार्गेट अचीव्ह करू शकतो, करू शकते, तर इथं तुम्हाला करावं लागणार आहे स्मार्ट वर्क. मग सर स्मार्ट वर्क नेमकं काय करायचं? तर बघा मित्रांनो, थोडंसं मी या, या विषयासंदर्भात बोलतो, तुमच्या लक्षात येईल की स्मार्ट वर्क इथं कसं करायचं आहे. आता बघा, तुम्हाला ही गोष्टी तर क्लिअर झाली की तीस प्रश्न विचारले जाणार आहे, तीस मार्क तुम्हाला येणार आहे. मग या तीस मार्काची तयारी करत असताना सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्ही ज्या वेळेस लाईव्ह सेशन करताय, तुम्ही जर बघितलं असेल दोन हजार तेरा पासून दोन हजार एकवीस पर्यंतचे जर पेपर तुम्ही बघितले तर तुमच्या एक गोष्ट इथं नोटीस तुम्ही केली असेल मित्रांनो पी वाय क्यूच्या माध्यमातून की प्रश्न विचारताना बऱ्यापैकी एखादा घटक किंवा उपघटक आहे ना, तर तो रिपीट झालेला आहे. परीक्षेत प्रश्न विचारताना एखादा घटक किंवा उपघटक काय झालाय, रिपीट झालेला आहे. रिपीट झालेला आहे म्हणजे काय मित्रांनो, तर प्रश्न विचारताना त्या घटकावरती विचारलाय आणि पुढचा प्रश्न विचारताना हा घटक सोडून दिला आणि त्याच्या उपघटकावरती विचारला, किंवा एखाद्या पेपरमध्ये घटका उपघटकावरती प्रश्न विचारला आणि मग त्याला रिलेटेड करून दुसऱ्या घटकावरती प्रश्न विचारला. मीन्स प्रश्न कुठेतरी आसपास फिरतात. बघा काय म्हणतोय मी, प्रश्न कुठेतरी आसपास फिरतात. मग पुढच्या तीस दिवसामध्ये आपली रणनीती कशी असली पाहिजे, तर सरळ सरळ मागच्या प्रश्नपत्रिकाच्या अनुषंगाने मी मी पर्सनली पण फोनवरती भरपूर साऱ्या शिक्षक मित्रांना एक गोष्ट सांगितली की प्रश्न विचारताना बघा, असं कन्सिडर करा दीडशे मार्क आहे तर दीडशे पैकी असं कन्सिडर करा की नियर अबाउट शंभर प्रश्न तरी त्याच घटकांवरच्या मुद्द्याशी कनेक्टेड राहतील. उदाहरण देतो मी, समजा उदाहरण त्यांनी प्रश्न विचारला की शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, हा एक चॅप्टर आहे तुम्हाला, काय बांधलं, स्वराज्याचं तोरण बांधलं. या स्वराज्याच्या तोरण बांधल्या टॉपिकवरती जर तुम्ही नीट नोटीस केला असेल तर प्रश्न कुठेतरी त्याच धड्यावरती विचारले, फक्त काहींनी प्रश्न विचारले की पहिला किल्ला जिंकला तो कोणत्या खोऱ्यात आहे, काहींनी विचारलं त्याची दिशा कुठे आहे, म्हणजे काही पेपरमध्ये विचारलं त्याची दिशा कोणत्या दिशेला आहे, बरोबर आहे. त्याचं नामकरण काय आहे, स्वराज्याची पहिली राजधानी काय आहे, म्हणजे एक्सेट्रा एक्सेट्रा फिरून फिरून तिथे प्रश्न आले, फक्त वेगवेगळ्या अँगलने वेगवेगळ्या परसेप्शननी क्रिएट केले. म्हणजे तोरण बांधलं नावाचा जो धडा आहे तो आपल्यासाठी कसा आहे, महत्वाचा. मग जर स्वराज्याचं तोरण, तुम्हाला जर तुमच्या आगामी परीक्षेचं तोरण बांधायचं असेल तर तुम्हाला स्वराज्याचं तोरण माहिती झालंय तुम्हाला की याच्यावर दोन तीन प्रश्न विचारले. मग स्वराज्याचं तोरण बांधले हा जो टॉपिक आहे हा आपल्यासाठी कसा आहे, खूप जास्त महत्वाचा आहे. मग जेव्हा तुम्हाला दिसतंय की दोन ते तीन प्रश्न त्याच्यावरती आलेले, जास्त आलेले, तर तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये त्या प्रश्नांच्या अनुषंगाने स्वराज्याचं तोरण बांधलं नावाचा टॉपिक डिटेलमध्ये स्टडी करायचा. म्हणजे कसं जायचं, विथ पी वाय क्यू जायचं. कसं जायचं, विथ पी वाय क्यू. याला आपण म्हणणार स्मार्ट वर्क, याला आपण म्हणणार स्मार्ट वर्क. दोन्ही अँगल सांगतो बघा. म्हणजे तुमच्या सेल्फ स्टडीमध्ये तुम्ही ज्यावेळेस टॉपिक अभ्यासताय तर टॉपिक अभ्यासत असताना तो टॉपिक पुस्तकं घेऊन डायरेक्ट नाही बसायचं. पहिली पास म्हणजे चौथीचं पुस्तक घेतलं पहिल्या चॅप्टर पासून आता मी शेवटच्या चॅप्टर पर्यंत नॉनस्टॉप वाचणार आहे आणि त्याच्यानंतर पीवायक्यू सोडवणार आहे ना, चुकीच्या मेथडने. काय करायचं, अगोदर तर त्या टॉपिकशी निगडीत प्रश्न किती ज्याचे विश्लेषण पण आपण घेतले सर्वांनी, युट्यूबला व्हिडिओ आहे, बॅचमध्ये तुमचे व्हिडिओ दिले, पीवायक्यूचे सगळे विश्लेषण आहे, त्याला तुम्ही एका कागदावरती घ्या आणि कागदावरती घेऊन बघा की त्या टॉपिकला किती महत्व आतापर्यंत दिलेलं आहे. याला आपण सिंपल भाषेमध्ये स्मार्ट वर्क म्हणू. आता यांना फायदा काय होतो, समजा स्वराज्याचं तोरण बांधलं टॉपिक महत्वाचं आहे आणि त्याच्या अगोदर शिवरायांचं बालपण आहे बघा, शिवरायांचं बालपण. आता शिवरायांच्या बालपण, चौथीच्या पुस्तकाबद्दल मुद्दा बोलतोय बरं का. शिवरायांच्या बालपणावरती कुठेच परीक्षेला प्रश्न नाही असेल तरी तो एवढा अवघड असणार नाही जो आपण कधी वाचला नाही. म्हणजे माहित असतं सगळ्यांना की त्यांचा जन्म इथे ते झाला, शिवनेरी किल्ल्यावर झाला, सगळ्यांना माहिती. असला प्रश्न एखादा तर तोही काही मोठी डील आपल्यासाठी नाही. मग मला सांगा, शिवरायांचं बालपण या टॉपिकवरती जर प्रश्नच नसतील आणि तुम्हाला बेसिक ह्या गोष्टी माहिती पण असतील, कारण महाराष्ट्रातला असा एकही मुलगा नाही ज्याला शिवरायांचं बालपण माहित नाही, तर याच्यासाठी एक्स्ट्रा एनर्जी द्यायची काय गरज? मग तो टॉपिक स्किप करा ना. पीवायक्यू मध्ये काय दिलाय, तोरण बांधलं, तोरण बांधलं, तोरण डिटेल करा. हा, अजून एक टॉपिक आहे स्वराज्य स्थापना, प्रश्न बनले याच्यावरती. मग स्वराज्य स्थापनेवरती कसे प्रश्न बनले, मी उदाहरण देतोय बरं का, तुमच्या लक्षात येतंय का मी काय सांगतोय. स्वराज्य स्थापनेवरती कसे प्रश्न बनले, लगेच बघा की स्वराज्य स्थापनेवरती त्या टॉपिकवरती स्वराज्य स्थापना पूर्ण टॉपिक डिटेलमध्ये वाचा आणि ज्या ज्या ठिकाणी प्रश्न विचारले त्याला स्टार मार्क करून ठेवा. अशा पद्धतीने जाल तर शंभर टक्के परीक्षेमध्ये फायदा होईल. उदाहरण मी फक्त तुम्हाला ह्या शिवाजी महाराजांच्या इतिहासात दिलं, कारण parisar abhyas मध्ये सर्वात जास्त प्रश्न विचारलेला टॉपिक जर कोणता आहे तर छत्रपती शिवाजी महाराज. सर्वात जास्त प्रश्न, किंबहुना सात ते आठ प्रश्नाच्या वरती प्रश्न तुम्हाला आगामी परीक्षेत येऊ शकतात. आतापर्यंत जर पीवायक्यू अनालिसिस केलं तर, आता एक्झॅक्ट किती दिल ते सांगता येणार नाही, पण अराउंड तोच आहे. मग तुम्हाला जर ही गोष्ट माहिती आहे मित्रांनो, मग मला सांगा कॉन्फिडन्स कसा कमी होणार तुमचा? तुम्ही जर चौथी सातवीच्या पुस्तकाला दोन दिवसात संपवताय तुम्ही जर चौथी आणि सातवीच्या पुस्तकाला दोन दिवसात संपवताय विथ पीवाय क्यू, कसे प्रश्न विचारले, कोणत्या अँगलने विचारले, कोणत्या मेथडने विचारले, झालं ना सात ते आठ मार्काच्या तयारीचा कॉन्फिडन्स तुमचा बनला का नाही बनला? आणि परीक्षेत काय पाहिजे फक्त. पण विद्यार्थी शिक्षक मित्र काय करताय, मला आता अभ्यास करायचा आहे, मी स्टेट बोर्ड घेणार आणि पूर्ण डिटेल वाचणार. पुन्हा अजून एक तुमची मानसिकता जे आम्हाला आतापर्यंत दिसून आली, सर एखादं बुक सजेस्ट करा. कुठल्याही बुकमधून तयारी होणार नाही. हे बघा, तयारी होण्यासाठी आ मागे घेतले असते आरामात झाली असती, पण आता नवीन बुक घेऊन ते रीड करण्यासाठी तेवढा वेळ तुमच्याकडे नाही. मग काय करायचं, कंपल्सरी स्टेट बोर्ड पाहिजे. ते वारंवार सांगितलं मी कुठपासून पाहिजे, चौथी ते दहावी, चौथी ते बारावी, पेपर दोन साठी चौथी ते बारावी, पेपर एक साठी चौथी दहावी पाहिजेच. आणि ह्या स्टेट बोर्डला सामोरं जाताना सिंपल काय करायचं, अगोदर घ्यायचं पीवाय क्यू, त्या पीवाय क्यूचं विश्लेषण करायचं आणि त्या पीवाय क्यूचं विश्लेषण आपण केलं ऑलरेडी, त्या पीवाय क्यू नुसार त्या टॉपिकला डिटेलमध्ये रीड करायचं. रीड करायचं म्हणजे नुसतं वाचू नका, त्या कन्सेप्टला समजून घ्या की प्रश्न कशा अँगलने विचारले. कारण त्यांनी प्रश्न विचारताना तुम्हाला ऍज अ टीचर म्हणून प्रश्न विचारले, शिक्षक म्हणून प्रश्न विचारले, ना की विद्यार्थी म्हणून. मग प्रश्नांचं स्वरूप तुमच्या लक्षात येईल. मग तुम्हाला सर अनालिसिस करणं गरजेचं आहे का? हो. मग का बरं गरजेचं आहे त्याचं कारण सांगतो मित्रांनो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटू शकतं की मग सर आम्ही तुमच्याकडे बॅच लावली तर मग आम्हाला अनालिसिस करायचं सांगताय तुम्ही, आपण केलं आहे, आम्ही सर्व पीवाय क्यूचं विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये एक टक्काही दुमत नाही. परंतु काय असतं मित्रांनो, पेपरला गेल्यानंतर तुमचा व्ह्यू काय आहे त्या प्रश्नाकडे बघण्याचा, याच्यावर असेल त्याचा अँसर. तुमचा व्ह्यू काय मॅटर करतो. प्रश्न विचारलाय, चार ऑप्शन आहे, तुम्हाला दोन बरोबर वाटताय, पण तुमचा व्ह्यू नेमका त्या ठिकाणी कुठे जातो हे समजण्यासाठी तुम्हाला मागच्या प्रश्नपत्रिका खूप काम आहे, नेमकं तेच करत नाही. बरं, पॉईंट समजला. विथ पीवाय क्यू जायचं, महत्वाच्या टॉपिकवर जायचं. म्हणजे आता या सगळ्याच्यातून एक एक कन्क्लुजन निघलं की पीवाय क्यू सोबत त्याच्यातले I am P topics करायचे. हा एक स्मार्ट वर्क तुमच्यासाठी बनतो. आता दुसरा मुद्दा, सर्वात महत्वाचा प्रश्न, सर आम्ही लेक्चर करतोय सात सात आठ आठ तास, तुम्ही म्हणताय हे असं करा, ज्यांनी जी बॅच संपली ते असं करतील, शंभर टक्के करतील, पण ज्यांची सध्या बॅच चालू आहे, तुम्ही आमचा सिलेबस कंप्लीट करत आहात, आम्ही काय करायचं? त्यांनाही आपल्याकडे <clears throat> उपाय आहे. आता बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण लेक्चर घेतोय तर मी माझ्याच विषयावर बोलून प्रत्येक विषयावरती त्या त्या विषयाचा शिक्षक बोलून. आता मी लेक्चर घेतोय तुमचं शिवाजी महाराजांचं, आणि शिवाजी महाराजांचं मी जर तुमचं लेक्चर घेतोय तर आपण काय केलं, शिवाजी महाराजांचे हायलाइटेड जे बुलेट पॉईंट आहे ते तुम्हाला दिलेले, दाखवले पण आहे, बॅचमध्ये झाले. तर मग तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस आपण शिवाजी महाराजांचा टॉपिक अभ्यासतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा टॉपिक अभ्यासतोय, त्याच वेळेस चौथी आणि सातवीचं पुस्तक घेऊन बसायचं.
जे लेक्चर करताय ना त्यांच्यासाठी बरं का, नुसतं लेक्चर ऐकू नका. नुसतं लेक्चर ऐकन मग मी त्याला रिव्हिजन देईल आणि मग त्याचे पीवायक्यू बघल, चुकीचं. चौथी आणि सातवीचं पुस्तक तुमच्या जवळ घेऊन बसा आणि सोबतच पीवायक्यूचं पुस्तक असलंच पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जगातली दुसरी कुठली गोष्ट नाही असली तरी चालेल, पीवायक्यूचं बुक तुमच्याकडे मात्र असलीच पाहिजे. पीवायक्यूच्या बुकवरून तुम्हाला गोष्टी क्लिअर होतील. मग मला सांगा, आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा टॉपिक अभ्यासतोय, तुम्ही माझं लेक्चर ऐकताय, ऐकल्यानंतर तुमच्या बाजूला चौथी आणि सातवीचं पुस्तक पण आहे. जो टॉपिक आपण अभ्यासतोय तो टॉपिक कुठेतरी चौथी आणि सातवीच्या पुस्तकात आहे, काढून ठेवा. आणि आपण बोलताना बोलतोय की सर याच्यावरती तुमच्यावरती प्रश्न आला होता, त्याच्यावर प्रश्न आला, त्याच्यावर प्रश्न झाला ना, त्याच्यावर प्रश्न आला, डन करा, त्या मुद्द्याला हायलाइट करा, पेनाने मार्क करा की हा प्रश्न येऊन गेलेला आहे. तिथंच तुमचे बुलेट पॉईंट निघून जातात. आणि परीक्षेला जाता जाता फक्त एकदा ओव्हरलुक जरी केलं मित्रांनो तुम्ही, तरी तुम्हाला तो सगळा डाटा लक्षात राहतो. दुसरी गोष्ट, परीक्षेला जाता जाता आपण रिव्हिजन सुद्धा तुमचे घेणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही आता तो मुद्दा थोडा विसरले तरीही तो काय होणार तुमचा रिटेन होणार, लक्षात येणार. हे आहे तुमचं दुसऱ्या प्रश्नाचं सोल्युशन की सर बॅच करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी कशा पद्धतीने तयारी करावी. शॉर्ट बट स्वीट पद्धतीने हे सांगण्याचा प्रयत्न आहे, कारण खूप डिटेलमध्ये जर बोलत बसलो तर सगळ्या विषयांची आपल्याला चाचपणी करावं लागेल. सो अशा पद्धतीने. बरं, मग सर टॉपिक सांगा महत्वाचे. परिसर अभ्यासासाठी माझे जे विषय आहे त्या विषयामध्ये मी तुम्हाला सांगेल भूगोल हा विषयावरती जास्त प्रश्न आहे, भूगोल, त्याच्यानंतर इतिहास आहे, इतिहासासोबत नागरिक शास्त्र आहे आणि नागरिक शास्त्रासोबत आहे तुम्हाला ते म्हणजे अर्थशास्त्र. आता अर्थशास्त्र हा वेगळा घटक नाहीये तुम्हाला जास्त पुस्तकामध्ये, म्हणजे तुम्ही भूगोलच्या पुस्तकामध्ये पण इकॉनॉमिकल पार्ट, भूगोलच्या पुस्तकामध्ये प्रश्न विचारून विचारून कुठे विचारले, सॉरी अर्थशास्त्रावरती, तर एखादी संस्था संघटना इंटरनॅशनल किंवा सरळ सरळ आपली जी इकॉनॉमी आहे त्या इकॉनॉमीमध्ये जे क्षेत्र आहे प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक, त्या क्षेत्रावरती प्रश्न विचारले. तुम्ही एकदा जरी तो टॉपिक वाचला, व्यवस्थित पद्धतीने समजून घेतला, विषय संपला. इकॉनॉमिकल टेन्शन तर तुमचं गेलं, कारण अर्थशास्त्रामध्ये जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. हा, याच्या व्यतिरिक्त काही विचारू शकतात का? हो, मे बी विचारू शकतात, पण जर तुम्ही उपघटक वाचताय तर तो घटक पण तुमचा वाचण्यात येईल, घटक वाचलाय विषय संपलाय. पण त्यांना कसाही प्रश्न विचारू द्या, तुम्ही उत्तर काढू शकता. भूगोलचं सर्वात जास्त टेन्शन तुम्हाला यासाठी येतं कारण सर्वात जास्त प्रश्न भूगोलवरती विचारले त्यांनी, पेपर एक असू द्या, पेपर दोन असू द्या, पेपर दोन मी बोलतो. आता पेपर एक मध्ये जो भूगोल आहे ना मित्रांनो परिसर अभ्यासामध्ये, तिथं सर्वात जास्त परेशानी तुम्हाला कुठे माहितीये का, ती म्हणजे जगाचा भूगोल. जगाच्या भूगोलमध्ये जे कन्सेप्शनल पार्ट आहे त्या कन्सेप्शनल पार्ट वरती खूप जास्त प्रश्न आलेले आहे आणि ज्यांनी बॅच केलेली आहे त्यांनी ते सगळे व्हिडिओ बघावे. म्हणजे ज्यांची बॅच झाली, आता बॅच झाल्यानंतर तुम्ही लेक्चर बघताय ना, तर आपण सूर्यमालेपासून जवळपास सूर्यमाला, अक्षवृत्त, रेखावृत्त, त्यानंतर ऋतुनिर्मिती, त्यानंतर ग्रीनिच रेषा, आंतरराष्ट्रीय वारेषा ह्या गोष्टी अभ्यासल्या. त्याच्यानंतर आपण अभ्यासलं ते म्हणजे तीन पद्धती म्हणजे वातावरण, जलावरण, शिलावरण हे अभ्यासलं, त्याच्यात भुरुपे नावाचा टॉपिक आला. बस हे एकदा रिवाइज केलं ना विषय संपला. आणि ज्यांचं बाकी आहे त्यांना मी आश्वास आश्वस्त करू इच्छितो की तुम्ही याचे पैकीच्या पैकी मार्क घेणार ज्यावेळेस आपला तो कंटेंट होईल. युट्यूबलाही मी त्याचे लेक्चर घेतलेले आहे, पण कोणाचं असं म्हणणं आहे की सर बॅचमध्ये नाही झालं तर तेही आपल्या बॅचमध्ये होईल. सो त्याच्याबद्दल तुम्हाला वॉरी करायची गरज नाहीये, कारण तो कन्सेप्शनल पार्ट सगळा मी तुमचा कव्हर करून देणार आहे. पेपर एक पेपर दोन काही इश्यू नाही, ठीक आहे. सो तो जगाचा भूगोल आहे. भारत आणि महाराष्ट्राच्या भूगोलवरती जे काही प्रश्न त्यांनी विचारलेले आहे ते सरळ सरळ तुम्हाला पुस्तकामध्ये दिसून येतात. मग पी वाय क्यू बघायचे आणि पी वाय क्यूच्या अनुषंगाने त्या टॉपिकला समजून घ्यायचं. लेक्चर चालू असेल तर लेक्चरमध्ये ते बुक तुम्हाला ठेवायचे. That's it, clear. चलो, नागरिकशास्त्र किंवा अर्थशास्त्र हा घटक तुमच्यासाठी थोडासा टफ जाऊ शकतो, कारण बऱ्यापैकी आपण हा वाचलेला नसतो, अवघड वाटत असतो. परंतु या संदर्भातले जेवढे काही पी वाय क्यूचं विश्लेषण आहे ते मी ऑलरेडी तुमचं करून दिलेलं आहे. तर ते पी वाय क्यूचे विश्लेषण तुम्ही बघा आणि त्यासोबत जे काही <clears throat> पाचवीपासून स्थानिक स्वराज्य संस्था, आता तुम्हाला एक फिक्स सांगतो, याच्यात मार्क घेण्याची सगळ्यात भारी strategy काय माहिती आहे का? दोन टॉपिक आहे, मूलभूत हक्क आणि मूलभूत हक्काचे जे काही उपघटक आहे, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य. प्रश्न येतो म्हणजे येतोच, आणि स्थानिक स्वराज्य संस्था, हे दोन टॉपिक चांगले करा ना, झाला विषय संपला. बाकी तुम्हाला एखादा प्रश्न नाही आला, जसं की राज्यपाल आहे, राष्ट्रपती असे प्रश्न विचारले त्यांनी, नका लोड घेऊ, ते तर आपण घेणारच आहे. परंतु मूलभूत हक्क आणि स्थानिक स्वराज्य संस्था, आता सध्या इतकं डिटेलमध्ये चालू आहे आपली राज्यघटना बॅचमध्ये, तुम्हालाही माहिती आहे. मग मूलभूत हक्क आणि स्थानिक स्वराज्य संस्था हमखास प्रश्न असतो, बस हे क्लिअर करून ठेवा विथ पी वाय क्यू. आला कॉन्फिडन्स, इथं तीन चार मार्क वाढले तुमचे, जगाच्या भूगोलचे तीन चार मार्क वाढले तुमचे, तिकडे सात आठ मार्क झाला ना. कुठे चालले आपण? पंधरा वीसच्या घरात असं येतोय. हे जर तुम्ही तुमच्या लेवलला केलं तरी, आणि जर लेक्चर वाईज करतोय आपण तर मग सोडायचं, विशेष नाही, सोडून सोडून द्या. हम्म इथे एक दोन मार्क हाताने घेऊ शकतो आपण, समजतंय हे. बरं, आता राहिला प्रश्न परिसर अभ्यासानंतर सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्रासाठी सांगा, कारण याच्यामध्ये साठ प्रश्न आहे, साठ मार्क आहे. आता ज्यांचा ऑप्शनल आहे सामाजिक शास्त्र, ज्याच्यामध्ये विषय आहे बघा भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र. मी इथं क्लिअर करून देतो, इथं पण अर्थशास्त्राला वेटेज हार्डली हार्ड दोन ते तीन मार्काचं. सर्वात जास्त वेटेज कुठे माहिती आहे मित्रांनो? भूगोल. जवळपास अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस, एकोणतीस असे प्रश्न विचारले तुम्हाला, अर्ध्याच्या अर्धे, अर्ध्याच्या अर्धे प्रश्न विचारले. आणि मग इथं तीनही घटकांवरती प्रश्न आले, जगाचा, भारताचा, महाराष्ट्राचा.
भारताच्या लेवलला जास्त प्रश्न आहे महाराष्ट्रापेक्षा, कन्सेप्शनल पार्ट आहे, पण तो बॅचमध्ये कव्हर झालेला आहे. ज्यांचं बाकी आहे त्यांनी लोड घ्यायची गरज नाही. पण प्रत्येक विषयाला जाताना मागच्या प्रश्नपत्रिका सोबत तो टॉपिक कव्हर करणं, कारण क्वेश्चन कुठेतरी रिपीट मोठ्या प्रमाणावरती होतात टीईटीचे, याचीही थोडीशी तुम्ही दखल घ्या. मग भूगोलवरती एवढे प्रश्न आहे, जगाच्या भूगोलचे प्रश्न पैकीच्या पैकी आपण आणू, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, कारण कन्सेप्शनल पार्ट एकदा समजला तुम्हाला कसाही प्रश्न विचारला डोक्यातून जात नाही, कारण तिथं डाटा नाही, तिथं काय कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट क्लिअर झाली की तुम्ही कसंही मार्क काढू शकता. नंतर तो इतिहास, आता इतिहासावरती प्रश्न विचारताना आपल्या सगळ्यांना माहिती की आधुनिक भारताच्या इतिहासावरती सर्वात जास्त प्रश्न असतात. मग इथं कुठेतरी तुम्हाला समाज सुधारकावरती प्रश्न असतो, मग समाज सुधारक नावाचा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. पण आता हा समाज सुधारक नावाचा टॉपिक तुम्ही पीवायक्यूच्या माध्यमातून केला किंवा मागच्या तेरा ते एकवीस पर्यंत या प्रश्नामध्ये या या समाज सुधारकावरती प्रश्न विचारले, तेवढे जरी प्रॉपर रीड केले तरी तुमचे इथं मार्क्स बनतात म्हणजे बनतात. कारण प्रश्नपत्रिका सेटरचा एक माइंडसेट असेल मित्रांनो, तो म्हणजे असा की नवीन प्रश्न बनवण्यासाठी जास्त मेहनत लागते, विचार करावा लागतो, वेळ घ्यावा लागतो. पण प्रश्न बनवत असताना कुठेतरी मागच्या प्रश्नपत्रिकांचा अंदाज घेऊन प्रश्न फ्रेम केला जातो, मग तो त्याला रिलेट करणार असो किंवा त्याचा आसपासचा असो, तो मुद्दा इथं क्लिअर होतो तुमचा. सर राज्यशास्त्र इथे सांगाल, राज्यशास्त्राविषयी अवघड होत असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था झालं, मूलभूत हक्क झालं, हे टॉपिक तुम्हाला हमखास मार्क देणार आहे, हे स्थानिक स्वराज्य संस्था आणि मूलभूत हक्क. मग याच्यामध्ये अजून जर तुम्हाला ऍड करायचं तर तुम्ही राष्ट्रपती राज्यपाल आहे या कन्सेप्ट, आणि ज्यांना काहीच तो प्रॉब्लेम समजत नाही तर ज्या जुन्या बॅच आहे आपल्या फोर पॉईंट ओ पर्यंत त्यांच्या सगळ्या पॉलिटीचे विषय आपण बॅचमध्ये कव्हर केलेले, त्याला एकदा रिवाइज करा विथ पी वाय क्यू. जर पुस्तकातून काही समजत नाही, कारण सर्वांचं म्हणणं आहे की सर राज्यशास्त्र हा जो विषय ना हा पुस्तकातून समजत नाही आम्हाला, तर तो तिथं तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करा, कारण आपण त्यासाठी प्रॉपर तशा पद्धतीने गेलोय, आपल्याला वेळ भरपूर होता. आणि राहिला प्रश्न अर्थशास्त्र, तर अर्थशास्त्राला सेम तेच की तुम्हाला प्रश्न विचारताना एखाद्या संस्था संघटनेवरती विचारलाय किंबहुना प्रश्न विचारताना तुम्हाला नेमकं जे क्षेत्र आहे प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक त्या सेक्टरवरती प्रश्न विचारले. इथं इतिहासामध्ये काळजी घ्या थोडीशी की काही पुस्तकांमध्ये ना जगाच्या इतिहासाबद्दल पण माहिती दिली, तिथेही प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. मग ते टॉपिक थोडेसे कव्हर तुम्ही करायचे की जगाच्या इतिहासामध्ये कोणकोणत्या घटकावरती प्रश्न विचारले, मग अमेरिकन राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती या घटकावरती प्रश्न आहे. सद्यस्थितीला जगाची जी कंडिशन आहे म्हणजे प्रथम महायुद्ध, दुसरं जागतिक महायुद्ध, शीतयुद्ध, हे की नाही, याच्यावरती त्यांनी प्रश्न विचारले. हे तुम्हाला सगळे पुस्तकामध्ये अवेलेबल आहे. पेपर दोन साठी तुमच्याकडे पुस्तकांचा संच असला पाहिजे, तो म्हणजे कोणता, तर चौथी ते बारावी आणि प्लस पी वाय क्यू.
पीवायक्यूच्या अनुषंगाने तो टॉपिक काय करायचा, कव्हर करायचा आणि त्याला पुस्तकामध्ये काय करायचं, हायलाइट करायचं. हे असेल तुमच्यासाठी स्मार्ट वर्क. मग या स्मार्ट वर्कला जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने घेतलं तर तीस दिवस हे मोर दॅन सफिशियंट असतात तुमचे. याच्यामध्ये कुठेही भंपकपणा मी तुम्हाला सांगितलेला नाही, कुठेही जादूची कांडी आपण फिरवत नाही, आपण स्टेप बाय स्टेपच जातोय. पण तीस दिवसामध्ये शंभर टक्के तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होणार आणि परीक्षेला तुम्ही तेवढ्याच आत्मविश्वासानं सामोरं जा. याच्या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कॉन्फिडन्स तुमचा बनतोय की नाही ते सांगा. आणि हे करून बघा मित्रांनो, करून बघितल्यानंतर पाचव्या दिवशी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की यस सर, याचा आम्हाला फायदा होतोय. नाही झाला मला सांगा, आपण अजून strategy सेशन तुमचे त्यावरती घेऊया. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की तीस दिवसामध्ये तुमची प्रॉपर पद्धतीने तयारी होऊ शकते. लास्टला कन्क्लुजन सांगतो, कन्क्लुजन आहे ते म्हणजे पीवायक्यूच्या अनुषंगाने त्या टॉपिकला स्टडी करणं, कशामधून, स्टेट बोर्डमधनं, याच्या व्यतिरिक्त काही वेगळं करायची गरज नाही. हे आजच्या व्हिडिओचं आपलं फायनल व्हर्डिक्ट किंवा फायनल कन्क्लुजन काय, पीवायक्यूच्या अनुषंगानं त्या टॉपिकला कव्हर करायचं. म्हणजे पीवायक्यू विचारला फक्त एका ओळीवरती, तो पूर्णच धडा किंवा चॅप्टर महत्वाचा वाटतोय पूर्ण रीड करायचा, त्याला हायलाइट करायचं पेनाने, आणि कुठून करणार हे सगळं, फक्त स्टेट बोर्डमधनं. ऑथर कुठलंही हे बुक घेऊ का ते बुक घेऊ का, घेऊ नका. चालेल. आणि अजून काही अडचणी किंवा क्रिया प्रतिक्रिया, व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. आणि राहिला प्रश्न महत्वाचा, तुम्हाला जर कोणाला अजूनही मित्रमंडळांना सजेस्ट करायचं तर आपली ही बॅच तुम्ही करू शकता, फक्त तेराशे पंचावन्न प्लस जीएसटी चार्जेस. परंतु त्यांना असं वाटतं की आता वेळ नाही आपल्याकडे आणि काहींनी कोर्स घेतलाच नाही आपला, तर मग तुम्ही एक करू शकता, ज्यांनी कोर्स नाही घेतला पीवायक्यूचा विश्लेषणाचा जो मुद्दा असतो ना त्या संदर्भात आपला एक स्पेशल कोर्स आहे मित्रांनो. बघा, फक्त चारशे नव्याण्णव प्लस जीएसटी, तेरा ते एकवीस पर्यंत जेवढे काही पेपर झाले, पेपर एक आणि पेपर दोन, संपूर्ण प्रश्नांचं डिटेल विश्लेषण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाईल. हा कोर्स सुद्धा तुम्ही तुमच्या मित्रांना सजेस्ट करू शकता, कारण एक्झाम तोंडावरती आलेली आहे, विश्लेषण करायला वेळ नसेल तर हा कोर्स तुमच्यासाठी आपण ठेवलेला आहे. ठीक आहे, चला तर आजच्या सेशनमध्ये इथे थांबूया आणि भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.